आज सकाळी तू किती लवकर उठलास रे? किती वाजता उठलास? दहा नाही, पाच वाजता उठलास. किती? अरे सकाळी दहा कसे? सकाळी पाच वाजता उठलास तू. हम्म सकाळी पाच वाजता उठलास तू. उठला, बस खाली, खाली बस. सार्थक, एवढ्या सकाळी सकाळी उठायचं काय रे? आता थंडी पडली, थंडी पडली, आता लवकर नाही उठायचं, आठ वाजता उठायचं. हम्म. लहान मुलांनी काय करायचं एवढ्या लवकर उठून? कामं करायची असतात का तुला? नाही ना? काय काम करायचं नाही, काय नाही, झोपी जायचं. झोप झोप हळू. हो, उशिरापर्यंत झोपायचं. तुला असं पण शाळेत कुठे जायचंय? शाळेत जातोस का तू? हो, पाणी. तू शाळेत जातोस? नाही ना? दादा शाळेत जातो, दादाला लवकर उठायचं असते, तुला काय गरज नाही.